आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्य सुदृढ आणि निरोगी ठेवण्यासाठी योगा करणं गरजेचं आहे. योगा हे सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग म्हणून अंगीकारावा, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या कार्यक्रमात केलंय. ऐतिहासिक बीबी का मकबरा इथं योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी आणि योगप्रेमींनी यावेळी हजेरी लावली.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं बीबी का मकबरा परिसरात सकाळी योग उपक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर भागवत कराड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पुरातत्व विभागाचे SK Bhagat, जिल्हा क्रीडा अधिकारी बाजीराव देसाई यांच्यासह विविध योग संस्थेचे प्रतिनिधी, महानगरपालिका आणि विविध विभागाचे अधिकारी, नागरिक उपस्थित होते. डॉक्टर भागवत कराड म्हणाले की योग ही आपल्या संस्कृतीचा भाग आहे. सर्व अर्थाने योग हा आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून सार्वजनिक स्वरूपात योग दिनानिमित्त 11 वर्षांपासून हा सुरू आहे. समाजाच्या आरोग्याचा विचार करून तो कायम वृद्धिंगत राहो, असं विधान डॉक्टर भागवत कराड यांनी केलं आहे.